लग्न विनोद जोक्स नक्की बघा, खूप हसाल. लग्नाच्या मांडवात नवरा नवरीला म्हणाला, तुला माहिती, लग्न होण्याआधी माझ्या 10 मुलींशी अफेअर्स होती. नवरी उत्तरली, वाटलंच होतं मला, आपल्या दोघांच्या कुंडल्या जुळल्या म्हणजे सगळंच गुण जुळले असणार ना. कुलकर्णी स्थळ बघायला आलेला असतो. कुलकर्णी, गाता येतं का? मुलगी, हो. कुलकर्णी, गाऊन दाखव. मुलगी, ते काय बाहेर वाळत टाकला आहे. कुलकर्णी, ओ वाळू दे वाळू दे. मुलगी बाहेर जाते आणि मूठभर वाळू आणून देते. कुलकर्णी चक्कर येऊन पडतो. थोड्या वेळाने तो तिला विचारतो, आणखीन काय काय येतं? मुलगी, सगळं येतं. कुलकर्णी, तरी पण? मुलगी, ताप येतो, घाम येतो, कंटाळा येतो, राग येतो आणि वैताग पण येतो. मुलगी रॉक्स. मांडवामध्ये नवरी मुलीला मान खाली घालून बसलेली बघून एक म्हातारी बाई बोलली, नवरी मुलगी किती सुशील आणि संस्कारी आहे. जेव्हापासून बसली आहे मान खाली घालून आहे, एकदाही नजर वर करून पाहिली नाही. पाठीमागून आवाज आला, ओ आजी, नवरी व्हॉट्सअपवर ऑनलाईन आहे. मुलगी, माझ्याकडे असं काय बघत आहेस, तुला कोणी वहीन नाही आहे का? मुलगा, आहे ना, म्हणून तर बघत आहे. मुलगी, का? मुलगा, कारण ती मला म्हणाली, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण. एका नवविवाहित तरुणी मैत्रिणीकडे नवऱ्याबद्दल तक्रार करत असते, यांच्या मूडचं काही कळत नाही. सोमवारी त्याने बटाट्याची भाजी आवडीने खाल्ली, मंगळवारीही खाल्ली, बुधवारीही बटाट्याची भाजी गुपचूप खाल्ली, गुरुवारीही मुकाट्याने खाल्ली आणि शुक्रवारी पुन्हा केली तर म्हणतो की बटाटा ही खाण्यासारखी गोष्ट आहे का? एका मुलीने आपल्या होणाऱ्या नवऱ्याला मेसेज सेंड केला, आपलं लग्न होऊ शकत नाही कारण माझं लग्न दुसऱ्या मुलासोबत ठरलं आहे. मुलगा मेसेज वाचून खूप दुःखी होतो आणि रडायला लागतो. 2 मिनिटांनंतर त्या मुलाला मेसेज येतो, सॉरी सॉरी, चुकून तुम्हाला हा मेसेज सेंड झाला का? NRI मुलगा कोकणात मुलगी बघायला जातो आणि तो मुलीला प्रश्न विचारतो, इंग्लिश जमते का? मुलगी, हो, पण सोडा असेल तरच. चला लग्न करूया. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडला, आता आपल्या लग्न करायला पाहिजे. बॉयफ्रेंड, ते ठीक आहे, पण आपल्याशी लग्न करणार तरी कोण? माणूस जेव्हा लग्नाच्या आधी कुण्या स्त्रीचा हात पकडतो तेव्हा ते प्रेम असतं, पण लग्नाच्या नंतर तो तिचा हात पकडतो तो स्वतःचा बचाव असतो. प्रेम जिच्यावर करायचं तिच्याच घराभोवती फिरायचं आणि एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात पोटभर जेवायचं, दाबून जेवायचं, सगळं विसरून.
लग्नाच्या पंक्तीत गंगाराम बराच उशीर जेवत असतो. एक माणूस विचारतोय, किती किती तुम्ही झाले, किती जेवत आहात? गंगाराम, माझं कधीच झालंय, पण लग्नपत्रिकेत जेवणाची वेळ 1 ते 4 दिली आहे म्हणून जेवतोय अजून. एक उंदीर वाघाच्या लग्नामध्ये फुल जोशात नाचत असतो. हत्ती येतो आणि पाहून उंदराला विचारतो, अरे तू इतका का खुश आहेस, किती जोशात नाचतोयस? उंदीर म्हणतो, मित्रा तुला नाही कळणार, माझ्या लग्नाच्या अगोदर मी पण वाघ होतो. मी आज चेहऱ्याच्या एका बाजूला डव लावला आणि एका बाजूला बायकोने कानाखाली लावली. कानाखाली लावलेली बाजू जास्त चमकत होती. एकदा एका मुलीने आपल्या होणाऱ्या नवऱ्याला मेसेज सेंड केला, आपलं लग्न होऊ शकत नाही, माझं लग्न दुसऱ्या एका मुलाबरोबर ठरलं आहे, मला विसरून जा. मेसेज वाचून तो मुलगा रडायला लागतो. थोड्या वेळाने त्याला एक मेसेज येतो, सॉरी सॉरी, चुकून तुम्हाला सेंड केला मेसेज. मुलीला बघायला पाहुणे येतात आणि एक प्रश्न विचारतात. प्रश्न, जमिनीच्या दुप्पट काय आहे? उत्तर, जमिनीच्या दुप्पट कुत्रा. कसं काय? कारण जमीन म्हणजे भू आणि कुत्रा म्हणजे भूभू. एकदा एका मुलाने एका मुलीला प्रपोज केलं लग्नासाठी. ती भडकली. तिने त्याला धू धू धुतला, अगदी लोळवला. कपडे झटकत तो उठला आणि म्हणाला, तर मी नाही समजू का? प्रियकर, माझ्या काकांनी माझ्या नावावर एवढी संपत्ती ठेवली आहे म्हणून तू माझ्याशी लग्न करतेस का? प्रियशी, काही काय, एवढी संपत्ती दुसऱ्याला कोणी तुला दिली असती तरी मी तुझ्याशीच लग्न केलं असतं. मुलगा मुलगी बघायला जातो. मुलगा, माझी एक अट आहे, माझ्या लग्नात घरचे कोणच येणार नाही. दोघांच्या. मुलगी, का हो? मुलगा, आपल्याला कुठे बोलवलं होतं त्यांनी? साखरपुडा आणि लग्न यामध्ये जर खूप दिवसाचं अंतर असेल तर याचा फायदा कुणाला होतो? मुलाला नाही, मुलीला नाही, मोबाईल कंपन्यांना होतो. बायको, अहो तुम्ही लय भोळे आहात, तुम्हाला कोणीही फसवू शकतो. नवरा, सुरुवात तुझ्या बापाने केली. बायको, लाज नाही वाटत, स्वतःचं लग्न झालंय तरी मुलीकडे पाहता?
नवरा, असं कुठं लिहिलंय की उपवास असताना मेनू कार्ड पाहू नये? मुलगी बघायला जातात. मुलगी मुलाला विचारते, प्रेम काय आहे? मुलगा, काय माहीत, आपल्याला फक्त लाईन मारता येते. काल रात्री माझ्या स्वप्नात एक सुंदर मुलगी आली होती. बायको, एकटीच आली असेल. नवरा, हो, कसं माहीत? बायको, कारण तिचा नवरा माझ्या स्वप्नात आला होता. बायको, हॅलो, कुठे आहात? नवरा, ऑफिसमध्ये. तू? बायको, मी KFCमध्ये तुमच्या मागे 2 टेबल सोडून. पोरं विचारतायत पप्पांबरोबर आत्या कोण आहे? मुलगी पाहण्याचा कार्यक्रम चालू होता. मुलाने मुलीला प्रश्न विचारला, इंग्लिश जमते का? मुलगी लाजत म्हणाली, तुम्ही प्रेमाने पाजत असाल तर गावठी पण जमेल. लग्न. माझ्या मित्राने मला विचारले, दुकानात कामासाठी लग्न झालेला कामगार पाहिजे अशी पाटी का लावलेस? मी म्हणालो, काही नाही रे, लग्न झालेल्या पुरुषात सहनशक्ती जास्त असते. झंप्या, अगं आपलं लग्न झाल्यावर तुझा बाप हुंड्यात मला कार देईन ना? चिंगी, तुला कशाला हवी आहे कार? देवाने दोन पाय कशाला दिले? झंप्या, ब्रेक आणि एक्सिलेटर दाबायला. गण्या, काय रे, तुझे आणि वहिनीचे भांडण मिटले का? मन्या, हो, गुडघ्यावर रांगत रांगत आली होती माझ्याकडे. गण्या, हो का, मग काय म्हणाला रे वहिनी? मन्या, कॉटच्या खाली लपू नका, या बाहेर, मारणार नाही मी.